Don't stop the music, Freebo, sing it. Sing it.
Satpur Maharashtra police दल स्थापना दिनानिमित्त, रेझिंग डे निमित्त विद्यार्थ्यांनी 24 तास ऑन ड्युटी असणाऱ्या पोलिसांचं कामकाज कसं चालतं, पोलिसांकडे कुठले शस्त्र असतात, पोलीस कसे गुन्हेगारांवर नियंत्रण ठेवतात याविषयी सातपूर जनता विद्यालयाच्या सातपूर स्कूलचे इयत्ता 7वी ते 9वीच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी रेझिंग डे निमित्त सातपूर पोलीस ठाण्याला भेट देत दैनंदिन कामकाज आणि शस्त्रांची माहिती जाणून घेतली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव, उपनिरीक्षक अश्विनी उबाळे, विलास गीते, गोपनीय शाखेचे आणि कर्मचाऱ्यांकडून पोलीस दल स्थापना दिनाचं महत्त्व, त्याचप्रमाणे पोलीस स्टेशनच्या दैनंदिन वायरलेस संच कामकाजाची विभागानुसार प्राथमिक स्वरूपाची माहिती, या ठिकाणी विविध शस्त्रांची माहिती देखील विद्यार्थ्यांना देण्यात आली. यावेळी शाळेचे 130 विद्यार्थी आणि विद्यार्थिनी हजर होते. यावेळी वरिष्ठ निरीक्षक भालेराव यांनी हेल्मेटचे फायदे, मोबाईलचे होणारे दुष्परिणाम यांची माहिती यावेळी दिली. नॉयलॉन मांजामुळे होणारं नुकसान याविषयी देखील जनजागृती करण्यात आली.
आज 2 जानेवारी महाराष्ट्र पोलिसांचा वाढदिवसच म्हणा, आपण त्याला वर्धापन दिन म्हणतो. या निमित्ताने आम्ही एक रेझिंग डे साजरा करतो, तसेच तो एक सप्ताह देखील आम्ही साजरा करतो की पोलिसांची कामं काय आहेत. बऱ्याच वेळेला समाजामध्ये पोलिसांविषयी अप्रीतीची जी भावना निर्माण झालेली असते, त्यात असं असतं की पॉझिटिव्ह बातम्या आणि निगेटिव्ह बातम्या. तर पोलिसांविषयी काही लोक नेहमी निगेटिव्ह विचार करतात, परंतु ते पॉझिटिव्ह विचार घेत नाहीत. आज आम्ही या ठिकाणी जनता शाळेतील काही विद्यार्थ्यांना या ठिकाणी आम्ही पोलीस स्टेशनच्या माहिती देण्याबाबत त्यांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. त्यातील आम्ही एका विद्यार्थ्याला विचारलं, बा तुला पोलिसांचा अनुभव काय आला? तर तो म्हणतो, सर मी माझ्या पप्पांसोबत एक रोडाने जात असताना एका ठिकाणी सिग्नलवर मला ट्रॅफिक पोलिसांनी अडवलं होतं. म्हटलं का रे अडवलं बाबा तुला त्या ठिकाणी? तर तो म्हटलं पप्पांनी हेल्मेट घातलेलं नव्हतं आणि मग पोलिसांनी आम्हाला फाईन दिला. पण मग पप्पा म्हटले की आम्हाला आपला असेच पोलीस थांबवतात आणि त्रास देतात. मग त्याला म्हटलं बा खरंच त्रास दिला का तुला? तर म्हणतो नाही सर. म्हटलं तुला काय वाटतं? म्हणे सर पप्पांनी हेल्मेट घालायला पाहिजे होतं. म्हटलं का घालायला पाहिजे होतं? म्हणजे ॲक्सिडेंट झाला तर पप्पांचा जीव गेला असता किंवा लागलं असतं. म्हटलं मग तुला काय वाटतं? नाही म्हणे पप्पांनी हेल्मेट घालायलाच पाहिजे. तर ही पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह जे विषय असतात हे लहान मुलांपासूनच आपण ते भावना त्यांच्या अंगी तयार केली पाहिजे, जेणेकरून त्यांना त्या ठिकाणी भविष्यात पोलिसांविषयी आदराची भावना निर्माण होईल की पोलीस खरंच काम करतात, आपल्यासाठीच काम करतात, अहोरात्र मेहनत करून ही पोलीस काम करतात. आणि त्यांचा हा जो वाढदिवस आहे, पोलिसांचा जो काही वाढदिवस आम्ही या ठिकाणी आपण साजरा करतो, हा सर्व जनतेने मिळून या ठिकाणी साजरा केला पाहिजे. म्हणून आम्ही या ठिकाणी आज जनता शाळेतील विद्यार्थ्यांना बोलवलेलं आहे. तर या ठिकाणी मी सर्व पोलीस अधिकारी, पोलीस बांधव, आमचे पोलीस अंमलदार असतील व इतर सर्व समाजातील सर्व नागरिकांना या ठिकाणी पोलीस वर्धापन दिनानिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो.
यावेळी दत्ता गायकवाड, सुनील लोहरे, भगवान शिंदे, पोलीस कर्मचारी, शाळेतील शिक्षक उपस्थित होते. Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.